नमस्कार ताईंनो, आरोग्य विभागामध्ये बाराशे सत्तर पदांची मेगा भरती निघालेली आहे आणि विविध पदं आता भरली जाणार आहेत. जसा शासन निर्णय आलेला आहे, परिचारिका, नर्सेस तसेच डॉक्टर आणि इतर कर्मचारी, आता ह्या सर्व पदांची भरती आता लवकरच सुरू होणार आहे. तर त्याबद्दलचा शासन निर्णय आलेला आहे. खूप मोठी आनंदाची बातमी आहे. आपण तो शासन निर्णयसुद्धा बघून घेऊया आणि त्यामध्ये कोणकोणती पदं निघालेली आहेत त्या पदांबद्दल सर्व माहिती आपण जाणून घेऊया. तर मी देवानंद गावंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच सर्व लाडक्या बहिणींसंबंधीचे सर्व व्हिडिओ आणत असतो. तसेच शासकीय योजनेसंबंधित सर्व माहिती आणि जी आर नवीन आलेले सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या चॅनलवर आपण टाकत असतो. तर बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल ऑप्शनला सिलेक्ट करून ठेवा, माझे म्हणजे माझे वेळोवेळी येणारे अपडेटेड व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया तो शासन निर्णय कसा आहे आणि किती पदं त्यामध्ये निघालेली आहेत, कोणकोणते पदं आहेत, सर्व माहिती जाणून घ्या. तर बघा, हाच तो शासन निर्णय आहे. नव्याने स्थापन करण्यात आलेल्या तसेच श्रेणीवर्षित आरोग्य संस्थांकरिता पदनिर्मिती करण्याबाबत. तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य आरोग्य विभाग यांचा हा जी आर आलेला आहे, नवीन शासन आदेश आलेला आहे. याची जे दिनांक आहे ते तुम्ही बघू शकता. इथं दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा हा जी आर आलेला आहे. आणि इथं बघा संदर्भ दिलेले आहेत त्यांनी, या संदर्भावरूनच हा नवीन जी आर स्थाप आलेला आहे. म्हणजे खूप दिवसापासून त्यांच्या विचाराधीन होती ही बाब. तर तुम्ही बघू शकता हे संदर्भ दिलेले आहेत त्यांनी इथं सहा संदर्भ आहेत, त्या संदर्भानुसारच हा नवीन जी आर आलेला आहे. तर प्रस्तावना बघूया आपण सर्वात आधी, यामध्ये काय लिहिलेलं आहे. तर उपरोक्त संदर्भातील अनुक्रमांक एक ते दोन येथील शासन निर्णयान्वये तसेच वेळोवेळी निर्गमित केलेल्या विविध आदेश आदेशान्वये सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत विविध आरोग्य संस्था स्थापन करण्यास मान्यता देण्यात आली आहे. उपरोक्त संदर्भ क्रमांक एक अन्वये आरोग्य संस्थांचे पंच्याहत्तर टक्के बांधकाम पूर्ण झाले की पदनिर्मिती करावी असे शासनाचे धोरण आहे. तसेच अनुक्रमांक तीन व पाच येथील शासन निर्णयान्वये उपकेंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालय व ट्रॉमा केअर युनिट इत्यादी आरोग्य संस्थांकरिता आवश्यक असणाऱ्या पदांची आकृतीबंध निश्चित जे करण्यात आलेला आहे. ज्या आरोग्य संस्थांचे पंच्याहत्तर टक्के बांधकाम पूर्ण झालेले आहे अशा रुग्णालयाच्या ठिकाणी आकृतीबंधानुसार पदनिर्मिती करण्यास बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर आता ही आहे त्यांची प्रस्तावना, परंतु जे शासन निर्णय आहे तो आपण बघूया की नेमकं किती पदांची त्यांनी इथं निर्मिती करण्यास सांगितलेलं आहे आणि किती पदं निर्मिती झालेली आहेत.
तर बघा, हाच तो शासन निर्णय आहे. तुम्ही बघू शकता, राज्यातील पंच्याहत्तर टक्के बांधकाम पूर्ण झालेल्या एकूण शहाऐंशी आरोग्य संस्थांकरिता आठशे सदोतीस नियमित पदे, तुम्ही बघू शकता आठशे सदोतीस नियमित पदं त्यांनी सांगितलेलं आहे व बाराशे तेहतीस एवढी पदे कुशल अकुशल बाह्य यंत्रणेद्वारे मनुष्यबळ सेवा उपलब्ध करून घेण्यासाठी निर्माण करण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता राज्यातील पंच्याहत्तर टक्के बांधकाम पूर्ण झालेल्या एकूण शहाऐंशी आरोग्य संस्थांकरिता तुम्ही बघू शकता नियमित पदे किती सांगितले त्यांनी, आठशे सदोतीस व बाराशे तेहतीस एवढी पदे कुशल अकुशल बाह्य यंत्रणेद्वारे मनुष्यबळ सेवा उपलब्ध करण्यासाठी हा जो शासन निर्णय आलेला तो आहे. म्हणजे एकूण दोन हजार सत्तर पदं आरोग्य विभागात आता भरण्यास भरण्यात येणार आहेत. आणि खूप मोठी ही आनंदाची बातमी. आशा सेविका तसंच परिचारिका, त्याचबरोबर नर्सेस, त्याचबरोबर डॉक्टर, त्याचबरोबर वाहन चालक इत्यादी पदं, भरपूर पदं आलेली आहेत आणि वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळी पदं हे निघालेली आहेत. तर यामध्ये काय की कमी कमी जा कमी जास्त पंचेचाळीस सेहेचाळीस पानांचा हा शासन निर्णय आहे आणि त्यामध्ये सर्व जिल्ह्यांची माहिती त्यामध्ये त्यांनी दिलेली आहे की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पदं आता रिक्त आहेत आणि ते भरण्यात येणार आहेत. त्यामध्ये आता सर्वच जिल्ह्यांमधले माहिती या शासन निर्णयामध्ये आलेली आहे. परंतु व्हिडिओ खूप लंबा होणार आहे, त्यामुळे मी तुम्हाला काही जे जिल्हे आहेत तेच मी तुम्हाला सांगणार आहे ज्यामध्ये पदभरती निघालेली आहे. तर बघा काय लिहिलेलं आहे, नव्याने पदनिर्मिती करण्यास मान्यता देण्यात आलेल्या आरोग्य संस्था व पदांचा तपशील पुढीलप्रमाणे आहे. तर बघू शकता तुम्ही उपकेंद्र एक जे आहे उपकेंद्र प प्रत्येक उपकेंद्रांकरिता मंजूर पदांना तपशील पुढीलप्रमाणे आहे. मंजूर पदांचा जो तपशील आहे तो पुढीलप्रमाणे आहे. अ प्रत्येक उपकेंद्रांकरिता मंजूर नियमित पदे, आता बघा पदं त्यांनी सांगितलेली आहे उपकेंद्रांसाठी. हा तर बघा एक अनुक्रमांक एक पदनाम बहुउद्देशीय आरोग्य कार्यकर्ता, वेतन संरचना पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर. म्हणजे तुम्हाला बघू शकता इथं वेतन श्रेणीसुद्धा त्यांनी दिलेली आहे. खूप मोठी जे वेतन वाढ आहे यामध्ये त्यांनी दिलेली आहे. तर पुढे बघा सहाय्यक परिचारिका प्रसविका ए एन एम यामध्ये त्यांना बघा पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर यांनासुद्धा हीच पेमेंट राहणार आहे. तर बघा प्रत्येक जे उप केंद्रांकरिता एकूण नियमित पदे आहेत, नवीन उपकेंद्र केंद्र उपकेंद्रांकरिता एकूण नियमित पदे आहेत सत्तेचाळीस सत्तेचाळीस गुणिला दोन म्हणजेच चौऱ्याण्णव, म्हणजे एकूण चौऱ्याण्णव पदं उपकेंद्रांसाठी राहणार आहेत. त्याचबरोबर आकृती बंद खालील सत्तेचाळीस उपकेंद्रांच्या ठिकाणी पदनिर्मिती ही झालेली आहे. आता बघा ही पदनिर्मिती कुठे आहे, उपकेंद्र आहे बागदरी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. तर इथं बिगर आदिवासी यांची जी भरती आहे ही होणार आहे. इथं बघा दुसऱ्या क्रमांकावर आहे हातगुई, घडगाव, तालुका जिल्हा नंदुरबार, इथं सुद्धा बिगर आदिवासी. मोखा बुद्रुक उपकेंद्र आहे घडगाव तालुका, त्याचबरोबर नंदुरबार जिल्हा, यामध्ये बिगर आदिवासी. त्याचबरोबर वडगाव ताननपुरा तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर, इथंसुद्धा होणार आहे. त्याचबरोबर उपकेंद्र आहे वडगाव सॉरी फकराबाद, तालुका आहे जामखेड, जिल्हा आहे अहमदनगर, इथे सुद्धा बिगर म्हणजे अशा प्रकारे हे जे पदं आहेत ते निघालेली आहेत उपकेंद्रांमध्ये. तर व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, त्याकरिता मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये हे सांगत आहे आणि दाखवतसुद्धा स्क्रीनवर. तर अशा प्रकारे ही पदभरती निघणार आहे. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि तुम्हाला जर पूर्ण जिल्ह्यांच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये ही भरती निघालेली आहे हे तुम्हाला बघायचं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे मग मी खूप एक पूर्ण जो शासन निर्णय आलेला आहे प्रत्येक जिल्ह्याचा तुम्हाला माहिती आणि डेटा या दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला करणार आहे. कमीत कमी अर्ध्या घंटा त्याला लागणार आहे आणि त्या अर्ध्या घंट्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व जिल्ह्यांची माहिती, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती किती पदं निघाली आहे हे सविस्तर व स्पष्टपणे सांगणार आहे. तर तुम्हाला असं वाटेल तर त्यावरसुद्धा मी व्हिडिओ बनवणार, तुम्हाला तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे बघा इथं मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर बघा, नवीन स्त्री रुग्णालय भंडारा व स्त्री रुग्णालय अहेरी जिल्हा गडचिरोलीकरिता मंजूर नियमित पदांचा तपशील खालीलप्रमाणे तुम्ही बघू शकता. इथं पदनाम आहे. तर वैद्यकीय अधीक्षक गट अ, इथं बघू शकता वेतन संरचना आहे तुम्हाला सदुसष्ट हजार सातशे रुपये, दोन लाख आठशे सत्तर रुपये तुम्हाला जे वेतन आहे ते श्रेणी दिलेली आहे. वेतन पद आहे एक. त्याचबरोबर आहे वैद्यकीय अधिकारी स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र गट अ यांनासुद्धा आता सदुसष्ट हजार सातशे व दोन लाख आठशे सत्तर रुपये वेतन मिळणार आहे आणि त्यामध्ये त्यांचं पद आहे एक. तर इथं बघू शकता वैद्यकीय अधिकारी बालरोग तज्ज्ञ गट अ यांना सदुसष्ट हजार सातशे व दोन लाख आठशे सत्तर रुपये वेतन आणि एक पद त्यांचं आहे. इतर वैद्यकीय अधिकारी बधिरीकरण तज्ज्ञ यांनासुद्धा सदुसष्ट हजार सातशे दोन लाख आठशे सत्तर रुपये वेतन व एक पद आहे. तर इथं बघा वैद्यकीय अधिकारी गट अ यांना छप्पन हजार शंभर रुपये तसंच एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे आणि यांची पदसंख्या आहे पाच. तर पाच पदसंख्या आहे. त्याचबरोबर सहाय्यक अधिवेशक सेविका यांना आहे एक्केचाळीस हजार आठशे रुपये पेमेंट तसेच एक लाख बत्तीस हजार तीनशे रुपये पर्यंत पेमेंट यांना मिळणार आहे. पदसंख्या एक आहे. परिसेविका इथं बघा तुम्ही अडोतीस हजार सहाशे पेमेंट राहणार आहेत आणि एक लाख बावीस हजार आठशे रुपयापर्यंत वाढणारसुद्धा आहे. त्याचबरोबर त्यांची पदसंख्या आहे पाच. आता इथं बघू द्या अधिपरिचारिका, अधिपरिचारिका यांचं पेमेंट राहणार आहे पस्तीस हजार चारशे रुपये ते एक लाख बारा हजार चारशे यांची पदसंख्या आहे आठ. तर अशा प्रकारे तुम्ही तपशील बघू शकता. इतर पदंसुद्धा इथं दिलेली आहेत. तर मी संपूर्ण वाचून दाखवू शकत नाही कारण की व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. तुम्हाला आवडला व्हिडिओ तर मला कमेंट करा. याबद्दल मी पूर्ण जिल्ह्याभर माहितीपट किंवा मग माहिती जे असते ते संपूर्ण एक व्हिडिओ बनवणार अर्ध्या घंट्याचा आणि तुम्हाला देणार. तर नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.